एसएनएफचा 15वा वर्धापन दिन उत्साहात साजरा. सोशल नेटवर्किंग फोरमच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षात दुर्गम आदिवासी भागातील 2 लाखाहूनही अधिक बांधवांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवण्यात एसएनएफला यश आले आहे. या चळवळीला 15 डिसेंबर रोजी 15 वर्ष पूर्ण होत आहेत. या निमित्ताने सोशल नेटवर्किंग फोरमचे संस्थापक अध्यक्ष Pramod Gaikwad यांच्याशी MG news टीमने साधलेला हा संवाद.
सोशल नेटवर्किंग फोरमची सुरुवात साधारणपणे 2010 साली झाली आणि 2010 साली ही अशा वेळी सुरुवात झाली की ज्या वेळेला समाज माध्यमांचा नुकताच उदय झालेला होता. 2007-8 साली मला वाटतं आर्कुट वगैरे असे काही सोशल साईट्स आल्या होत्या आणि मी स्वतःच IT फील्डमध्ये असल्यामुळे मी या सोशल साईट जॉईन केलं. 2010च्या आसपास फेसबुकही आलेलं होतं, त्याच्या आधीच मला वाटतं. तर त्या दरम्यान मी जॉईन केलं तेव्हा मला असं आढळलं की या सोशल साईटचा उपयोग फारसा चांगला होत नाही आहे. त्याच्यासाठी राजकीय, धार्मिक, जातीय विद्वेष पसरवण्यासाठी या साईटचा जास्त उपयोग होतो आहे. खरं म्हणजे ही समाज माध्यमं जे आहेत, जे प्लॅटफॉर्म होता हा अतिशय उत्तम होता. म्हणजे लांब गेलेल्या लोकांना जवळ आणणारा वगैरे असं खूप चांगला उपयोग होता. परंतु आपल्याकडे काही समाजकंटकांनी त्याचा चुकीचा वापर केला. तर त्यावेळेला माझ्या मनात असा विचार आला की हे जे इतकं चांगलं माध्यम आहे, ही समाज माध्यमं आहेत, या ज्या सोशल साईट्स आहेत, यांचा आपण चांगल्या रीतीने जर उपयोग केला, ग्रामविकास, आदिवासी विकास यासाठी जर लोकसहभाग मिळवण्यासाठी याचा उपयोग केला तर हे चांगलं त्याच्यातून निष्पन्न होईल. आणि त्यासाठी मी 2010 साली social networking for social cause ही चळवळ सोशल मीडियावर चालू केली आणि हळूहळू त्या मीडिया म्हणजे या चळवळीला चांगला रिस्पॉन्स मिळायला लागला, लोक जमा व्हायला लागले. आणि त्यातून आम्ही पहिला जो उपक्रम केला, पहिला उपक्रम होता आदिवासी बांधवांच्या दारात दिवाळी साजरी करण्याचा. तर अशा रीतीने त्या पहिल्या ज्या उपक्रमाला खूप उत्तम रीतीने प्रतिसाद मिळाला. संपूर्ण महाराष्ट्रातून फराळ, कपडे, मुलांसाठी शैक्षणिक साहित्य असं सगळं जमा झालं आणि मग ते आम्ही त्या 3 गावांमध्ये जाऊन डिस्ट्रीब्यूट केलं. आमची दिवाळी तिथे साजरी केली त्या आदिवासी बांधवांसमोर. आणि मग ती खरी म्हणजे आमची पहिली सुरुवात होती सोशल नेटवर्किंग फोरमची. सोशल नेटवर्किंग foram किंवा social networking for social cause ही चळवळ हे ते एक कारण होतंच की त्याचा चुकीचा वापर करायचा, पण मला त्याच्यामधून खऱ्या अर्थाने जी प्रेरणा मिळाली ती एका बातमीमुळे. वर्तमानपत्रात मी एक दिवस अशी बातमी वाचली की अमेरिकेचे जे प्रेसिडेंट आहेत बराक ओबामा, हे जेव्हा पहिल्यांदा प्रेसिडेंट झाले तेव्हा त्यांनी त्यांच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी सोशल मीडियाचा खूप चांगला उपयोग करून घेतला. तेव्हा नवीनच सोशल मीडिया आलेलं होतं आणि अमेरिकेतल्या तरुणांपर्यंत स्वतःला पोचवण्यासाठी त्यांनी या सोशल मीडियाचा वापर खूप चांगल्या पद्धतीने केला आणि त्यावेळेला ते त्यातून निवडून पण आले. तर त्यावेळेला माझ्या मनात विचार आला की आपण नुसतं सोशल मीडियाला दोष देऊन उपयोग नाही. जर एखादा माणूस सोशल मीडियाचा वापर करून अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष होऊ शकतो, तर त्याच मीडियाचा वापर करून आपण काहीतरी चांगलं निर्माण करू शकतो. जिथून आपण ज्या खेड्यांमधून आपण आलो आहोत सगळे, त्या खेड्यांमधल्या लोकांसाठी काहीतरी आपण करू शकतो. आणि त्या प्रेरणेतून तो एक ट्रिगर पॉईंट होता असं म्हणा. आणि त्यानंतर मग मी सोशल मीडियाचा वापर सोशल कॉजसाठी करायला सुरुवात केली. जेव्हा आम्ही अशा प्रकारच्या काही ॲक्टिव्हिटीज मी सुरू केल्या त्यावेळेला मी सोशल मीडियावर, फेसबुक होतं त्यावेळेला, ऑर्कुट होतं, त्याच्यावर इन्फॉर्मेशन टाकायचो की अशी अशी गोष्ट आपल्याला करायची. तर पहिली ॲक्टिव्हिटी मी मगाशी सांगितलं की आदिवासी बांधवांच्या गावात आपण दिवाळी साजरी करायची. तर त्यावेळेला मी असं अपील केलं होतं एका पोस्टमध्ये की आपण तर नेहमीच चांगल्या पद्धतीने दिवाळी साजरी करतो, नवे कपडे घालतो, फटाके फोडतो, फराळ करतो, पण या गरीब बांधवांना मात्र ही दिवाळी गरिबीमुळे साजऱ्या करता येत नाही. तर त्यांच्यासाठी आपण काहीतरी फराळ, कपडे, तिथल्या मुलांना शैक्षणिक साहित्य असं काहीतरी जमा करूया आणि त्यातून आपण पुढे त्यांची दिवाळी साजरी करू. म्हणून आम्ही त्या दिवाळीचं नाव दिलं होतं की दिवाळीचा पहिला दिवा आदिवासी बांधवांच्या दारात. तर या पोस्टला इतका प्रचंड प्रतिसाद मिळाला की संपूर्ण महाराष्ट्रातून कपडे, शैक्षणिक साहित्य असं सगळं जमा झालं आणि ते ट्रकभर जमा झालेलं साहित्य आम्ही मग 3 गावांमध्ये तिथे डिस्ट्रीब्यूट केलं. पण त्याच्यानंतर आम्ही जे डिस्ट्रीब्युशनचे फोटो आणि हे सगळं जे जमा झालेल्या साहित्याचे फोटो जेव्हा आम्ही सोशल मीडियावर अपलोड केले तेव्हा ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांना खूप आनंद झाला. म्हणजे ते शैक्षणिक साहित्य हातात मिळालेल्या मुलांचे फोटो त्यांना बघून खूप आनंद झाला की आपली ही छोटीशी मदत या मुलांना किती आनंद देऊन गेली. त्यामुळे असे जे लोक ज्यांनी त्या पहिल्यांदा मदत केली होती ते लोक कायमस्वरूपी कनेक्ट झाले आमच्यासोबत आणि मग त्यातून आम्हालाही एक मोटिवेशन मिळालं, आम्हालाही प्रोत्साहन मिळालं की आपण एक छोटं काम सुरू केलं तर त्याला इतका चांगला प्रतिसाद मिळतो आहे. आणि मग खूप सारे लोक हळूहळू हळू आम्हाला, मग ते डॉक्टर्स असतील, CA असतील, इंजिनियर्स असतील, परदेशातले अनिवासी भारतीय असतील, असे खूप सारे लोक हळूहळू पहिल्या 1-2 वर्षामध्ये, 3 वर्षामध्ये आमच्यासोबत येत गेले. त्यानंतर मग अशा छोट्या छोट्या बऱ्याच गोष्टी म्हणजे शैक्षणिक साहित्याचं डिस्ट्रीब्युशन किंवा डॉक्टर्सच्या मदतीने आदिवासी भागामध्ये वैद्यकीय शिबिरं आयोजित करणं, अशा खूप सारे उपक्रम आम्ही चालू केले. पण एक दिवस मला वाटतं 2014 साली एक बातमी आली वर्तमानपत्रामध्ये की पाकिस्तानी लोकांनी आपले शहीद हेमराज आणि अजून एक त्यांच्यासोबतचे एक शहीद होते, त्यांचे शिर छाटून त्यांच्या म्हणजे प्रेताची विटंबना केली आणि त्यामुळे संपूर्ण भारतात पाकिस्तान विरुद्ध एक आक्रोश सुरू झाला. सोशल मीडियावर शिव्या देणे, त्यांना म्हणजे अनेक प्रकारचे शब्द वापरणे, राग व्यक्त करण्याचे जे त्यांचं सगळ्या संपूर्ण भारतातून सोशल मीडियावर राग व्यक्त केला लोकांनी. तेव्हा माझ्या डोक्यात असं आलं की हे दोन लोक भारतासाठी यांनी आपले प्राण गमावलेले आहेत, पण हे गेल्यानंतर आता ह्याच्या कुटुंबांचं काय? आपण 2 दिवस त्या पाकिस्तान्यांना शिव्या देऊ किंवा हे करू, त्यांना श्रद्धांजली वाहू, पण हे शब्दांच्या बुडबुड्यांनी त्याच्या कुटुंबियांना, त्यांच्या लहान मुलांना पुढे शिक्षणाचं काय होईल, त्यांच्या घरातला कर्ता पुरुष गेला, त्यांच्या वयस्कर लोकांचं काय होईल, हा विचार माझ्या मनात आला. आणि मग मी त्या परत एकदा सोशल मीडियावर पोस्ट लिहिली की नुसते शब्दांचे बुडबुडे या शहीदांच्या कुटुंबियांना काही उपयोगाचे नाही, आपण आपल्या परीने त्यांच्यासाठी काय करूया, असा मी प्रश्न विचारताच खूप साऱ्या लोकांनी आर्थिक मदत करण्याची तयारी दाखवली आणि त्यावेळेला साधारणपणे 1.5 लाख रुपये जमा करून आम्ही त्या मुलांच्या, त्यांच्या ज्या दोन्ही शहीद झालेले होते त्या शहीदांच्या मुलांच्या शिक्षणासाठी ते वापरायचं ठरवलं आणि त्यांच्या घरी जाऊन, म्हणजे एक मध्य प्रदेशमध्ये आणि एक उत्तर प्रदेशमध्ये, या दोन्ही त्यांच्या घरी जाऊन आम्ही ते त्या मदत त्यांच्या कुटुंबांपर्यंत पोहोचवली सरकारच्या मदतीच्या आधी. आणि मग तिथून आमचं खऱ्या अर्थाने वेगाने काम सुरू झालं. आम्ही जेव्हा ह्या छोटे उपक्रम म्हणजे शैक्षणिक साहित्य देणं किंवा शिबिरं घेणं या वेळेला जेव्हा आम्ही आदिवासी भागामध्ये जात होतो तेव्हा मला असं दिसलं की उन्हाळ्यामध्ये साधारणपणे रस्त्यांवर नाहीतर आजूबाजूच्या शेतांमध्ये, जंगलांमध्ये महिलांचे जथ्थे हंड्यावर डोक्यावर 2-2 3-3 हंडे घेऊन महिलांचे जथ्थे चालत असताना दिसायचे. पण मी त्यावेळेला चौकशी केली की हे कसं का एवढं लोक पाण्याच्या शोधात आहेत. तेव्हा मला असं कळलं की आदिवासी भागामध्ये उन्हाळ्यात दरवर्षी ही समस्या असते. तिथे इतका पाऊस पडतो, माझ्या मनात प्रश्न आला की एवढा पाऊस पडतो आदिवासी भागामध्ये, पण मग ह्यांना उन्हाळ्यात का पाणी नसतं? मग तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की ह्या समस्येवर आपण काहीतरी काम केलं पाहिजे जेणेकरून त्यांना पाणी मिळेल. आणि मग आम्ही एक टीम फॉर्म केली ज्याच्यामध्ये जिओलॉजिस्ट, जलतज्ञ वगैरे असे भरपूर लोक, चांगले लोक त्याच्यामध्ये. मग आम्ही 2-3 गावांची पाहणी केली. तेव्हा आम्हाला असं आढळलं की आदिवासी भाग हा डोंगराळ प्रदेशात आहे, त्यामुळे जरी तिथे पावसाळ्यात प्रचंड पाऊस पडत असला तरी तो वाहून जातो आणि उन्हाळ्यात तिथे पाणी राहत नाही, जमिनीखालचं पाणी पण संपून जातं. प्रत्येक गावामध्ये विहिरी असतात पण जानेवारीनंतर त्या विहिरींमधलं पाणी संपून जातं आणि मग त्यांना पाण्याच्या शोधात जंगलामध्ये, इतर कुठेतरी दऱ्यांमध्ये असं फिरत बसावं लागतं. त्यावर मग आम्ही काहीतरी करायचं ठरवलं आणि मग तिथून आम्ही एक नवीन पद्धत केली की त्या लोकांच्या गावापर्यंत पाणी, घरापर्यंत पाणी कसं पोहोचवायचं. तर त्याच्यासाठी आमची जी टीम आहे त्या टीमने मग पाण्यावर खूप काम केलं आणि त्यांच्या गावांच्या आसपास 2-3 किलोमीटरवर परमनंट वॉटर सोर्सेस शोधून त्या वॉटर सोर्सेसमधून पाणी लिफ्ट करून गावापर्यंत पोहोचवायचं असं सुरुवात केली एका गावाला. त्या गावाला आम्हाला चांगल्या प्रकारे यश मिळालं आणि मग आजूबाजूची गावं पण आम्हाला संपर्क करायला लागली की आमच्या पण गावातलं हा पाणी समस्या तुम्ही सोडवा. मग त्याच्यासाठी आम्ही एक पद्धत बनवली, एक सिस्टीम बनवली की ज्याच्यामध्ये गावकऱ्यांनी श्रम करायचं, आमच्या SNFची टीमचं एक्सपर्टाईज राहील आणि सोशल मीडियाच्या मदतीने त्याच्यासाठी लागणारा निधी उभारायचा. अशा त्रिसूत्री कार्यक्रमावर मग आम्ही ते पाण्याचं जे काम सुरू केलं 2014 साली, तर आज 2024 साली आम्ही 33 गावांना टँकर मुक्त करू शकलो आहोत. आम्ही पाणी आणि वाचनालय याच्यासोबत आरोग्य या विषयावर पण काम करतो. म्हणजे महत्त्वाचं कुपोषण, तो कुपोषणावर आम्ही IMA आणि पेडियाट्रिक असोसिएशन यांच्यासोबत एक त्र्यंबकेश्वर तालुक्यात प्रायोगिक तत्वावर उत्तम काम केलं होतं. तर ते काम सुरू करण्यामागचे माझी असं एक मला एक प्रसंग आढळला की एका खेड्यामध्ये, त्र्यंबकेश्वरच्या बाजूला एका खेड्यामध्ये एक मुलगी अशी प्रचंड पोट फुगलेलं मुलगी होती आणि तिला दवाखान्याची गरज होती, पण तिचे पालक अशिक्षित होते. आम्ही तिथल्या अंगणवाडी सेविकांना वगैरे सांगून त्यांना इथे आपल्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये भरती करण्यासाठी त्यांना रिक्वेस्ट केली आणि अंगणवाडी सेविकांना सांगितलं की तुम्ही आणा इकडे, तर ते इकडे घेऊन आले. पण आपल्याकडे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्यांना नीटशी वागणूक मिळाली नाही. एक तर गर्दी खूप आणि डॉक्टरांनी लक्ष दिलं नाही आणि खूप सारे त्यांचे हाल झाले इथे येऊन. आणि हे सगळं झालेलं चालू असताना आम्ही एक दोनदा गेलो, त्यांना सांगितलं तेवढ्यापुरतं चांगलं लक्ष दिलं जायचं, पण नंतर मात्र त्या मुलांचे, त्या पालकांचे हाल झाले. आणि मग हे सगळं बघून, हेळसांड बघून त्या पालकांनी त्या मुलीला रात्रीच त्या सिव्हिल हॉस्पिटलमधून उचललं आणि कोणाचं लक्ष नाही असं बघून ते पायी चालत त्यांच्या घरी निघून गेले. आणि दुसऱ्या दिवशी आम्हाला कळलं की ती मुलगी वारली. तर हा प्रसंग माझ्या मनाला इतका चटका लावून गेला की आपण त्या मुलीचे प्राण वाचवू शकलो नाही याचं दुःख मला आजही वाटतं. आणि असे कितीतरी लोकांचे प्राण तिथे म्हणजे जातात कुपोषणामुळे, इतर कुठल्याही असाध्य आजारांमुळे, केवळ त्यांना योग्य वेळेत उपचार मिळत नाही म्हणून. आणि या प्रसंगामुळे मग मी असं ठरवलं की आपण हे कुपोषण या विषयावर किंवा बालकांच्या विषयावर काम केलं पाहिजे. आणि मग एक टीम फॉर्म करून डॉक्टर लोकांची आम्ही तो एक प्रायोगिक तत्वावर खूप चांगला कुपोषण मुक्तीचा कार्यक्रम राबवला होता आणि त्यातून आम्ही 273 मुलांना 4 महिन्यामध्ये कुपोषण फेजमधून बाहेर काढू शकलो. या सगळ्या कामांसाठी आम्ही अनेक गावांमध्ये व्हिजिट करतच होतो. खूप साऱ्या खेड्यांमध्ये आम्ही गेलो तेव्हा अनेकदा मला असं दिसलं की खेड्यांमध्ये पारांवर बरेच तरुण बसलेले असायचे आणि ते तरुण आपापसात गप्पा मारणे किंवा पत्ते खेळणे किंवा इतर अनेक त्यांचे उद्योग असायचे किंवा बरेचसे मुलं मोबाईलमध्ये व्यस्त असलेले दिसायचे. तेव्हा मी त्यांच्याशी जेव्हा बोलायचो तेव्हा असं लक्षात यायचं की या मुलांकडे काही काम नाही. ॲक्च्युअली ते शिकलेले मुलं आहेत पण त्यांच्याकडे काही सुविधा नाही, पुढच्या शिक्षणासाठी त्यांच्याकडे पैसे नाही आणि मग आहे तिथेच ते थांबलेले आहेत. मग करायचं काय? त्यांच्याकडे रोजगाराचं किंवा शेतीचं हे फक्त पावसाळ्यात, पावसाळ्यानंतर मात्र शेतीची कामं नसायची, मग त्यांनी करायचं काय? तर मग ते अशा प्रकारे इकडे तिकडे बसून आपला वेळ वाया घालवायचे. तर ह्यांच्यासाठी पण आपण काहीतरी करायला पाहिजे असा विचार मग आमच्या SNF टीमच्या मनामध्ये आला आणि मग आम्ही सगळ्यांनी मिळून असं ठरवलं की या गावांमध्ये आपण वाचनालय सुरू करायचे. ॲक्च्युअली काय की त्यांना पुस्तकांपर्यंत पोहोचता येत नाही किंवा त्यांना शहरांपर्यंत, शहरांमधल्या वाचनालयांपर्यंत पोहोचता येत नाही, तर आपण पुस्तकं त्यांच्यापर्यंत पोहोचवूया असा आमच्या मनात एक विचार आला. आणि मग त्याच्यासाठी ज्या गरजा होत्या त्याच्यामध्ये एक होती वाचनालयासाठी खोली. तर आमच्या असं लक्षात आलं की प्रत्येक गावामध्ये बरीचशी समाज मंदिरे असायची आणि त्याचा चुकीच्या कारणासाठी वापर होत होता. तर त्या आम्ही ग्रामपंचायतींना असं आवाहन केलं की तुम्ही जर आम्हाला ही समाज माध्यमांच्या खोल्या ज्या आहेत हे जर आम्हाला दिली तर इथे आम्ही तुम्हाला वाचनालय करून देऊ. तर खूप साऱ्या ग्रामपंचायतींनी ते मान्य केलं. मग त्यानंतर गरज होती ती म्हणजे पुस्तकं आणि फर्निचरची. मग आम्ही सोशल मीडियावर परत आवाहन केलं आमच्या मित्रमंडळीला किंवा आपले तोपर्यंत जी टीम झालेली होती सगळ्या जगभरातली त्यांना सगळ्यांना आवाहन केलं आणि मग त्यांनी पुस्तकं आणि फर्निचरसाठी आणि त्या वाचनालयाच्या सुशोभीकरणासाठी फंडिंग केलं. अशा रीतीने जो ब्रिज होता म्हणजे देणगीदार आणि गरजू खेडी हा SNFने भरून काढला आणि मग एक एक वाचनालय सुरू होत गेलं. आम्ही सावित्रीबाई फुलेंच्या जयंतीला पहिलं वाचनालय सुरू केलं एका गावामध्ये, पेठ तालुक्यामध्ये. आणि मग ते वाचनालय झालंय असं बघून शेजारच्या गावांमधली लोकं पण आम्हाला संपर्क करायला लागली की आम्ही तुम्हाला खोली उपलब्ध करून देतो, आमच्या गावामध्ये वाचनालय सुरू करा. आणि अशी जी ती शृंखला सुरू झाली ती 4-5 वर्षामध्ये आत्तापर्यंत आम्ही 27 गावांमध्ये वाचनालय सुरू करू शकलो आहोत. आणि विशेष म्हणजे या 27 वाचनालयांमधून जवळपास 15,000च्या आसपास मुलं अभ्यास करतात, शाळेतली मुलं जाऊन वाचन करतात, जे स्पर्धा परीक्षांची तयारी करतात आणि त्यातल्या 91 मुलांना आत्तापर्यंत वेगवेगळ्या सरकारी पदांवर त्यांची निवड झालेली आहे.
सोशल नेटवर्किंग फोरमच्या या 15 वर्षांच्या वाटचालीचं खरं यश जे आहे ते आमच्या संपूर्ण टीमला आहे. हे आमच्या टीममध्ये म्हणजे दोन लेवलला काम असतं. एक ऑन फील्ड काम करणारी एक टीम असते की आमचे तालुका समन्वयक आहेत, ग्राम समन्वयक आहेत आणि आमच्या शहरामध्ये देणगीसाठी वगैरे कोऑर्डिनेट करणारे, फंड रेझिंग करणारी एक टीम आहे. तर ह्या सगळी टीम आमची ऑन फील्ड काम करते, ज्याच्यामध्ये डॉक्टर्स, शिक्षक, स्थानिक गावातले काही सुशिक्षित लोक, तरुण असे सगळे लोक या टीममध्ये काम करतात. आणि दुसरी एक टीम आहे जी देणगीदारांची, की जी प्रत्यक्ष कामात समावेश नाही, पण आम्ही ज्या काम करतो त्या कामासाठी जे कुठला उपक्रम असेल त्या उपक्रमासाठी ते देणगी देतात. याच्यामध्ये आत्तापर्यंत आमच्यासोबत 10 देशांमधले अनिवासी भारतीय आहेत, भारतातल्या अनेक राज्यांमधले लोक आम्हाला कनेक्ट झालेले आहेत, नाशिक, मुंबई, पुणे, नागपूर अशा ठिकाणचे लोक आम्हाला कनेक्ट झालेले आहेत. आणि साधारणपणे या संपूर्ण टीममध्ये 5000च्या वर लोक आम्हाला कनेक्ट झालेले आहेत. आणि या सगळ्यांच्या मदतीने आम्ही आत्तापर्यंत 1000च्या वर काही चांगले उपक्रम या ठिकाणी राबवलेले आहेत आणि 2 लाख लोकांच्या आयुष्यात आम्ही सकारात्मक बदल घडवू शकलेलो आहोत, हे मला वर्धापन दिनाच्या या निमित्ताने आवर्जून सांगावं असं वाटतं. आता हा 15 वर्षाचा प्रवास तर झाला की इथेपर्यंत आपण शेकडो लोकांना कुपोषणातून बाहेर काढलं, त्याच्यानंतर अनेक 33 गावांमधले 40,000 लोकांना आपण पाणी पोहोचवलं. आज 15-20 हजार मुलं आपल्या वाचनालयांचा लाभ घेतात. इतरही अनेक गोष्टी, पर्यावरण असेल, शहीद जवानांची मदत असेल, शेकडो लोकांपर्यंत आपण पोहोचलो. आता इथूनही पुढे आपला हा प्रवास असाच चालू राहणार आहे, कारण आमच्यासोबतची जी टीम आहे ही भक्कमपणे आमच्या पाठीशी उभी आहे. माझे सहकारी माझ्यासोबत खांद्याला खांदा लावून काम करत आहेत. त्यामुळे इथून पुढे आम्हाला आमची जी इच्छा आहे की या आदिवासी भागातल्या किमान 100 गावांमध्ये वाचनालय सुरू करायचे आणि किमान 100 लोक गावांच्या पाणी प्रश्न सोडवायचे. आणि यासोबतच इतरही अनेक जे उपक्रम आमचे चालू आहेत, पर्यावरणाचे असतील किंवा इतर, हे सगळे कंटिन्यू ठेवायचे आमचे या सगळ्या लोकांच्या बळावर आमची तयारी आहे आणि आम्ही निश्चितच अजून पुढची 15 वर्ष निश्चितच हे काम करत राहू.